आज मस्त चहापासून आपल्या व्लॉगची सुरुवात करूया. तसं तर मी डेली पित नाही चहा, पण आज माझा मूड झाला आहे चहा पिण्याचा. So hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. तर सकाळचा चहा वगैरे झाला, नाश्ता वगैरे त्यांनी केला आहे. आता त्यांनी गेले ड्युटीला आणि मी आता भाजी वगैरे निवडते. तर आज म्हणजे त्यांना थोडं बहुत काम असतं संडेच्या दिवशी, पूर्ण डे असं काम नसतं. तर मग आज थोडा निवांत वेळ असल्यामुळं भाजी आणत असतो आम्ही. तुम्हाला मी पहिले पण सांगितलं आहे, संडेच्या दिवशी आम्ही भाजीपालाही आणत असतो. तर आज सर्व भाजी आणलेली, तर म्हटलं सगळ्यात आधी आता भाजी निवडायचा कार्यक्रम सुरू करूया. म्हणजे संडेच्या दिवशी ना ह्यांचं फिक्स असतं की ह्यांनी जेवण करत नाहीत, म्हणजे दुपारी जेवायला घरी येतच नाहीत. तर मग आज तसंच झालं की त्यांनी जेवायला ते येणार नव्हते, मग आई पण नव्हत्या घरी. तर म्हटलं आता माझ्या एकट्यासाठी निवांत काहीतरी करता येईल. आता या सगळ्यात आधी सगळं आवरून घ्यायचं, म्हणजे निवांत असल्यास जेवण करण्यात पण मजा येते. काम ठेवून जेवण करण्यात मला बिलकुल पण इंटरेस्ट येत नाही. तर मस्त इथे टी व्ही चालू केली, मस्त मूवी बघत बघत माझी भाजी निवडायला सुरू केली. सगळ्यात आधी भाज्या सगळ्या डिवाईड करून घेतल्या, जे सगळ्या धुवायच्या होत्या, भेंडी मिरची म्हणजे जे आपण भाजी धुवायच्या होत्या त्या सगळ्या वेगळ्या केल्या. भाजीपाला निवडायला मला तेवढा कंटाळा नाही आहे. तसं तर आई असल्यास आईची भरपूर मदत होती, पण समजा सगळ्यात भाजीमध्ये मला शेपूची भाजी निवडायला थोडासा कंटाळा येतो आणि आवडती पण ती जास्त खाण्यासाठी, पण ते बारीक बारीक असते ना त्यामुळं.
तुम्हाला काय सांगू मी सध्या किती हॅपी आहे. रे बघा, खूप दिवसानंतर मला आहे ना आवळा मिळाला मार्केटमध्ये. थांबा एक मिनटं, आवाज लॉक करते, आवाज म्यूट केला, तुम्हाला माझा आवाज कळणार नाही. तर खूप दिवसानंतर मला आवळा मार्केटमध्ये मिळाला आहे. म्हणजे तुम्हाला सांगते मी, एक ते दीड महिना झाला असेल, दीड कशाला दोन महिने झाले असतील मला मार्केटमध्ये आवळाच मिळाला नाही. जे आम्ही जातो मार्केटमध्ये, तर ह्यावेळेस आहे ना होता, मी खूप खुश झाले, कारण मला सध्या ना खूप जास्त हेअरफॉल होतो आणि हेअरफॉलसाठी रामबाण उपाय म्हटलं तर हा आवळा असतो. तर म्हणजे लगे लगेच नाही इफेक्ट होत, तर आपण समजा कन्सिस्टन्सी ठेवली, रोज पिला वगैरे, तर एक महिन्यानंतर आहे ना आपल्याला हेअरफॉल कमी होतं हे जाणवतं किंवा बंद होतं हे पण जाणवतं. तर त्यासाठी ना आजपासून आवळा ज्यूस नक्कीच बनणार आहे. तर चला तुम्हाला थोड्या वेळानंतर मी सांगते, तसं मी पहिले पण एकदा सांगितलेलं आहे, पण तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आता पण मी सांगते की मी आवळा ज्यूस किती सिम्पल पद्धतीनं बनवते ते मी थोड्या वेळाने बनवते. आता सगळ्यात आधी ही भाजी पूर्ण निवडून घेते. काय मेथीची भाजी झाली निवडून, कोथिंबीर तर कालच आणलेली, कालच निवडून ठेवलेली. तर आता शेपूची भाजी राहिलेली आहे फक्त निवडायची, ते कंटिन्यू करते आणि नंतर बनवते आवळा ज्यूस. तसं तर उपाशी पोटी म्हणजे सकाळी ना म्हणजे काही खाल्लं वगैरे नाही, काही खाण्याच्या आधी आवळा ज्यूस प्यायला पाहिजे. पण मी ले लेट मार्केटला गेले होते ना, आता आणला आहे तर मी थोड्या वेळानं पिणार, म्हणजे एक दोन तास तयार त्याच्यानंतर काहीच खायचं प्यायचं नाही. आवळा ज्यूस पिल्यानंतर दोन तीन तास तर काही खायला प्यायला नाही पाहिजे, निदान दोन तास तर नाही खायला प्यायला पाहिजे. तर मी आता करते थोड्या वेळाने, एवढी भाजी निवडणं झाली ना तर तेव्हा बनवते मी आवळा ज्यूस. जेवण थोडंसं उशिरा करेल मी.
तर हे बघा, हा आहे माझा lunch. तर बघा मी किती जुगाडू आहे. तर मी काही तामझाम न करता हे काय बनवले ते मी तुम्हाला सांगते. तर काल मी तुम्हाला म्हणजे परवा दिवशी तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये काहीतरी बघितलं असेल की मी आप्पेचं पीठ भिजवलेलं. तर मग आप्पे बनवले होते, पण त्याचं जे बॅटर उरलेलं होतं ना, काल आप्पे बनवले मी, तर त्याचं बॅटर आज पण आहे. तर त्यामुळे ना मी त्याच्यामध्येच मस्त असं मीठ तिखट वगैरे टाकून कांदा सगळं हे सगळे म्हणजे जे व्हेजिटेबल्स टाकायचे ते टाकायचे आणि मस्त आपला lunch रेडी. तर हे असा जुगाड केला मी. तेवढा पाऊस तर नाही आहे सध्या सोलापूरमध्ये, पण काय होतंय ना दुपारच्या वेळेला बरोबर थोडा बहुत पाऊस पडतोच. तर म्हणजे जे सुकलेले क सुकत आलेले जे कपडे असतात ना ते परत ओले होतात. मग मी काय करते, मी दुपारीच तिथून म्हणजे अंगणमध्ये जे कपडे टाकले असते सुकवायला ते काढून घेते आणि दुपारच्या वेळेला गॅलरीत टाकते. म्हणजे हे पूर्ण आता ओव्हरनाईट आहे ना व्यवस्थित असे सुकवून होतात. नाहीतर मग बाहेर जर ठेवले तर पाऊस येतोय जातोय, मोठा पाऊस तर काही पडत नाही, पण कपडे काही सुकू देत नाहीत. आणि ही दोरी जी आहे ती एवढी खाली आली सध्या, पण म्हटलं नको, नंतर हे ना पूर्ण दोरी काढून व्यवस्थित परत बांधावी लागेल. आता संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाक करण्याच्या आधी ना मी इथं काहीतरी स्वीट बनवते. तर मला असं गोड खाण्याची इच्छा झाली, तेवढी मी स्वीट लवर तर नाही आहे, पण असंच कधीतरी होतं, तर मग तेच बनवते मी. तर ड्रायफ्रूट वगैरे कट करते. म्हणजे ह्यांना कधी काही खायचं असलं वगैरे तर मी एवढा काही विचार करत नाही, म्हणजे खायच्यात लगे बनवून वगैरे टाकायचं. पण माझ्यासाठी म्हणजे मी स्वतःसाठी तेवढं हे करत नाही, मला खूप कंटाळा येतो स्वतःसाठी काहीतरी बनवायचा. आणि त्या बाबतीत मी आहे बघा आळशी, स्वतःसाठी मी थोडी बहुत आळशी आहे ते मी मान्य करते. आणि माझ्याशी बऱ्याच गृहिणी रिलेट करतील की स्वतःसाठी काही करायचं म्हणलं स्वयंपाक वगैरे तर किती कंटाळा येतो. पण पण असो कधी कधी साईडलाईन करायचा कंटाळा वगैरे आळस, आणि आपल्यासाठी पण काहीतरी बनवायचं तर ते बनवून झालेलं आहे. आणि आता चपाती बनवते, भाजी वगैरे सगळी करून झालेली आहे. जेवायचा टायमिंग झाला, सगळ्यात आधी आम्ही जेवण करू आणि नंतर बाकीचं. आज मेनू काय असा होता, मस्त डाळ फ्लावरची भाजी, पात्रची भाजी, दोडक्याची आमटी आणि चपाती. राईस बनवला नव्हताच, कारण की ह्यांनी जेवण नको म्हटलेले. आईला मला असं राईस वगैरे पाहिजे जेवणामध्ये तसं काही नसतं, त्यामुळे मी राईस काही बनवले नाही. आईला मी लगेच जेवण करून घेतलं आणि मी सगळ्यात आधी भांडे घासून घेतली, कारण की किचन ओटा लगेच क्लीन करायला होतो. कारण की सकाळी उठल्या उठल्या म्हणजे असं किचन सगळं क्लीन वगैरे असणार तर छान वाटतं, फ्रेश वाटते, दिवसाची सुरुवातही छान झाल्यासारखी वाटते. नाही तर सगळा पसारा वगैरे ठेवून झोपायला मला बिलकुल पण आवडत नाही. मी जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं किचन क्लीनच करून घेते. राहिलं तर काय राहतं, फक्त ह्यांनी जर उशिरा जेवले तर मग कढई वगैरे ते काय दोन चार भांडे असतात ना तेवढे एक राहतात, नाही तर बाकीचं सगळं मी आवरूनच ठेवत असते.
सगळं आवरलं आहे तर मी आता गॅस का चालू केला तर सांगते. आता मी शेवायची खीर गरम करते. जेवण झालं पण आम्ही स्वीट नाही खाल्लेलं, तर ते असं गरमागरम जेवल्यानंतरच खाण्यात म्हणजे आवडतं मला. आणि ते पण सगळं काम आवरल्यानंतरच असं रिलॅक्स बसून. तर आता मी शेवायची खीर बनवली. ॲक्च्युअलमध्ये मला शिरखुर्मा बनवायचं होतं, पण काय झालं तेवढे ड्रायफ्रूट्स वगैरे नव्हते माझ्याकडं सगळे अवेलेबल, आणि ते सगळे असल्यानंतरच मला शिरखुर्मा जास्त छान वाटतो. आणि बाकीचं बाजू आत्ताच किचन ओटा क्लीन केला होता आणि मी थोडीशी खीर पण सांडून टाकली त्याच्यावर. असं होत असतं बघा माझ्याकडून नेहमीच, कामात काम वाढून टाकत असते मी. तर आता मस्त आता टी व्ही बघत बघत आम्ही गरमागरम खीर एन्जॉय करू.
आता काय केले? आता का बनवले? असंच बनवले.
सॉरी, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
छान झाले.
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care friends.